नवे दानवाड येथे गटारी झाल्या बेवारस, ग्रामपंचायतीनं केलं दुर्लक्ष. नवे दानवाड येथील ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गटारी बेवारस होऊन गुडघ्या एवढे गटारीमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे डासांच्या संख्येत वाढ होऊन वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण येण्याचं चिन्ह दिसतंय. याला कोण जबाबदार असा प्रश्न नागरिकांच्या मधून निर्माण होतोय. नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी शासनामार्फत गटारी करण्यात येतात, परंतु एवढे लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या गटारी तुंबल्या. गटारीमध्ये घाणीचं साम्राज्य वाढलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विचारणार कुणाला, आपलेच दात आणि आपलेच होठ अशी परिस्थिती नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. अवघ्या पंधरा दिवसांच्या तोंडावर पावसाळा सुरू होणार, त्या अगोदर गावातील संपूर्ण चारही वार्डातील गटारी साफ करून तणनाशक औषध फवारणी ग्रामपंचायत प्रशासन करील काय, असे नागरिक ग्रामपंचायत प्रशासनाकडे आतुरतेने वाट पाहत बसलेत. तरी ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन लवकरात लवकर या तुंबलेल्या गटारी स्वच्छ करण्यात याव्या, अन्यथा आंदोलन उपोषण यासारखे मार्ग अवलंबण्यात येतील असं नागरिकातून बोललं जात आहे. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.